Audio Jungle. Audio Jungle.
Dhangar समाजाचे आराध्य दैवत बिरोबा देवस्थानचा विकास तिरुपती बालाजीच्या धर्तीवर करावा असे प्रवक्ते संतोष पाटील यांनी आरेवाडीत जाऊन बिरोबा देवस्थानच्या आजूबाजूची पाहणी करताना आपल्या भावना व्यक्त केल्या. पुढे पाटील म्हणाले की देवस्थानच्या परिसरातच पुरुष, महिला, लहान मुले उघड्यावरच शौचास बसतात. यामुळे देवस्थानच्या परिसरातच दुर्गंधी पसरलेली आहे. यामुळे अनेक रोग होण्याची शक्यता नाकारता येत नाही व सुसज्ज शौचालय नसल्यामुळे येणाऱ्या भाविकांची गैरसोय होत आहे. तरी तिरुपती देवस्थानच्या धर्तीवर बिरोबा देवस्थानचा विकास करावा. यावेळी प्राध्यापक नंदकुमार सुर्वे, अरविंद ठोंबरे, सर्जेराव पाटील, NS Kengar, Tanaji Kokare, Dhulappa Kokare, Kashinath Aldar, Satish Shigalgar, Suresh Adke व इतर भाविक उपस्थित होते.
आज आम्ही कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये नागाज या ठिकाणी आरेवाडी गाव आहे, या गावामध्ये आलेलो आहे. या गावामध्ये आम्ही बिरोबाची यात्रा चालू आहे. महाराष्ट्राचं आणि सांगली जिल्ह्याच्या धनगर आणि बहुजन समाजाचं दैवत बिरोबांच्या नावानं या ठिकाणी आरेवाडी वनामध्ये या ठिकाणी बिरोबाचं मंदिर आहे. त्या ठिकाणी आजची यात्रा चालू आहे. त्या यात्रेच्या निमित्त आम्ही दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. त्या ठिकाणी आम्ही दर्शन घेतलं आणि आजूबाजूच्या परिसराची पाहणी केली. या कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये अनेक मंत्री, आमदार, खासदार होऊन गेले, परंतु या देवस्थानाचा जसा पाहिजे तसा त्या परिसराचा बदल झाला नाही. आम्ही आजूबाजूच्या सगळ्या परिसरात फिरलो, त्या ठिकाणी जे लाखो भाविक येत असतात त्यांना शौचालयाची व्यवस्था नाही. ते महिला किंवा पुरुष, लहान मुलंसुद्धा बाहेर उघड्यावर शौचास करतात. त्यामुळं या आजूबाजूच्या परिसरामध्ये एवढी दुर्गंधी पसरलेली आहे. त्यामुळे भाविकांना भविष्य काळामध्ये नवीन येणाऱ्या भाविकांना ते म्हणजे गलिच्छ वाटतं आणि धोकादायक आहे. त्या ठिकाणी व्हायरस निर्माण होऊ शकतात. म्हणून माझी या ठिकाणी देवस्थानाच्या या इथं जे असणार आहे जे संचालक मंडळ किंवा देवस्थानाचे अध्यक्ष यांना विनंती आहे की आजूबाजूच्या परिसरामध्ये एवढं डेव्हलप केलेलं पाहिजे, कारण हे धनगर समाजाचे हे दैवत मानतात, परंतु त्या परिसरातील लोकांना ते गलिच्छ म्हणजे आमच्यासारखे किंवा अनेक लोक भक्त येतात तिथं ते खराब वाटतं. अशा ठिकाणी ह्या शौचालय चांगले निर्माण केले पाहिजे. त्या ठिकाणी त्या शौचालयाची व्यवस्था किंवा तिथं असणारी दुर्गंधी यायला नको आहे किंवा त्या शौचालयाची जसं की आम्ही बालाजीला जातो त्या ठिकाणी जे असणारे तिथं शौचालय टॉयलेट आहेत एकदम स्वच्छ आणि सुंदर असतात. त्याच धर्तीवर जर इथं केलं तर इथं लाखो अनेक 10 लाख 20 लाख भाविक या ठिकाणी येत असतात. त्यामुळे त्यांची जे येण्याची जे सोय व्हायला पाहिजे ते गैरसोय होते असं माझं मत आहे. त्यामुळे भविष्यकाळात या ठिकाणी आम्हीच या मंत्रालयात जाऊन तिथल्याच अधिकाऱ्यांना एक निवेदन देऊ की हा परिसर ज्या पद्धतीने पंढरपूरला कॅरिडॉर निर्माण करायला लागलाय तुम्ही, त्या पद्धतीनेच ह्या तालुक्यामध्ये कॅरिडॉर केला तर अनेक भागाचा परिसराचा या ठिकाणी पाहिजे तसा डेव्हलप होऊन प्रगतीपथावर जाईल असं माझी विनंती आहे. धन्यवाद.
Audio Jungle.